महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत यावर्षी विस्तार शिक्षण आणि प्रशिक्षण अंतर्गत क्रॉपसॅप कीड रोग सर्वेक्षण संलग्न मका पिकाची शेती शाळा गावोगावी आयोजित करून मका पिकाची पेरणी ते काढणी प्रशिक्षण आयोजित करण्याचं योजिलं होतं. त्यानुसार मौजे पिंपरी कोलंदर, तालुका shrigonda इथे महिला कृषी गटानं पुढाकार घेऊन महिलांची शेतीशाळा आयोजित करून जिल्ह्यामध्ये एक नवा आदर्श घालून दिला. शेतीशाळेचे एकूण 7 वर्ग घेण्यात आले. त्या शेतीशाळेचा शेवटचा समारोप वर्ग आयोजित करण्यात आला होता. 7 वर्गांमध्ये मका पिकाच्या वाढीच्या विविध अवस्था, मका पिकावरील रोग कीड नियंत्रण, प्रतिबंधात्मक उपाय, मित्र आणि शत्रू किडींची ओळख आणि उपाय, लष्करी अळी सारख्या गंभीर आणि उपद्रवी किडींचे एकात्मिक नियंत्रण असे विविध विषय घेऊन इथे वर्ग आयोजित करण्यात आले होते. त्यासोबतच शेतीशाळेमध्ये विविध गुणदर्शन, व्यक्तिमत्व विकास, बौद्धिक चाचणी, व्यसनमुक्ती, शेतीपूरक उद्योग आणि शेती अर्थशास्त्र इत्यादी विषयांवरती तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्याकडनं व्याख्यानं आयोजित करण्यात आली होती. शेतीचा खरा कणा आणि जाण असलेली महिला शेतकरी ही शेतीच्या तांत्रिक मार्गदर्शनापासून वंचित राहते. त्यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन आणि दिशा मिळाल्यास शेतकरी जीवन सुखकर होऊन शेतकरी कुटुंबात आर्थिक सामाजिक स्थैर्य निर्माण होणार आहे, असे सदरील गावाचे कृषी सहाय्यक प्रतिक कांबळे यांनी विशेष करून महिलांच्या शेती शाळेस प्राधान्य दिले आणि शेतीशाळा यशस्वी राबवली आहे. शेतीशाळा पार पाडण्यास आणि यापुढे देखील शेतीचे विविध मार्गदर्शन शिबिरं, प्रशिक्षण सहली आम्ही उत्साहानं घेणार असं राजमाता जिजाऊ महिला कृषी गटाच्या अध्यक्षा श्रीमती इंदुबाई ओहोळ यांनी सांगितलंय.
shrigonda तालुक्यामध्ये क्रॉपसॅप अंतर्गत संलग्न असणाऱ्या एकूण 38 शेतीशाळांचं नियोजन आपण या खरीप हंगामामध्ये केलेलं आहे. या 38 शेतीशाळांमध्ये 15 सर्वाधिक जे shrigonda तालुक्याचा क्रॉपिंग पॅटर्न आहे तर अशा त्या 15 शेतीशाळा या ऊसाशी संबंधित आहेत. त्याचबरोबर 10 शेतीशाळा ज्या आहेत या कापसाशी संबंधित आहेत आणि ज्या उर्वरित आहेत तर त्या मक्याशी संबंधित आहेत. या शेतीशाळांमध्ये एकूण आम्ही खरीप पिकाच्या कालावधीमध्ये एकूण 4 महिन्यामध्ये विविध प्रकारचे चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. प्रतिमाह 2 चर्चासत्रांचं आयोजन केलं जातं. एकूण या शेतीशाळामध्ये 30 प्रशिक्षणार्थींना आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षण देतो आणि या प्रशिक्षणाचा उद्देश म्हणजे जे खरीप हंगामामध्ये किंवा पिकांच्या एकूणच कालावधीमध्ये जे विविध येणाऱ्या किडी आहेत त्याचबरोबर लागवडीचं जे आधुनिक तंत्रज्ञान आहे याची माहिती शेतकऱ्यांना तंत्रशुद्ध पद्धतीने मिळावी आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष शेतामध्येच शेततंत्रज्ञान तांत्रिक ज्ञान शेतकऱ्यांना आमच्या कृषी सहाय्यकांमार्फत उपलब्ध व्हावं हा मुख्य उद्देश आहे. अशा पद्धतीने आपण तालुक्यामध्ये 38 ठिकाणी या शेतीशाळांचं आयोजन केलेलं आहे. आज या ठिकाणी पिंपरी कोलंदरला विशेष म्हणजे शेती क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये महिलांचा फार मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे आणि हेच नेमकं आम्ही ध्यानात घेऊन या ठिकाणी पिंपरी कोलंदरला महिलांचा खास वर्ग आयोजित केलेला आहे. म्हणजे आमचे कृषी सहाय्यक आहेत प्रतिक कांबळे यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि सर्व महिलांना, किमान 30 महिलांना आपण या ठिकाणी प्रशिक्षित केलेलं आहे. आणि मक्याच्या संदर्भात ही शेतीशाळा होती. त्यामध्ये मक्याच्या एकूण 4 महिन्यामध्ये जो कालावधी आहे, यामध्ये विविध येणाऱ्या किडी, त्याचबरोबर मका लागवडीचं आधुनिक तंत्रज्ञान, त्याच अनुषंगाने इतर ज्या शेतीतील तांत्रिक गोष्टी आहेत याचं सखोल आपण मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे.
उपविभागीय कृषी अधिकारी कर्जत. तर माझ्याकडे कर्जत, जामखेड आणि shrigonda हे तीन तालुके आहेत. तर गेल्या मागच्या काही वर्षापासून आपण बघतोय शेतीवर फार मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. प्राधान्याने पाहिलं तर मागच्या 2 वर्षापूर्वी आपल्या कापसावर शेंद्री बोंडाळीचा खूप मोठा प्रादुर्भाव झाला होता. त्याने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. त्याच्यानंतर मागच्या वर्षी ऊसावर हुमणीचा एक मोठा प्रादुर्भाव झाला होता आणि नंतर चालू वर्षापासून मका पिकावर लष्करी अळीचा हा प्रादुर्भाव झालेला आहे. पण तसं सर्व पिकावर हा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात होत आहे. तसं आपण शेतकरी जो आतापर्यंत या पिकाचा बंदोबस्त करण्यासाठी काय करत होता की कृषी सेवा केंद्राकडे जाणे, त्यांनी दिलेलं औषध घेणं आणि वापरणं. तर लोकांमध्ये जाणजागृती यावी आणि शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन त्यांना मार्गदर्शन व्हावं याच्यासाठी आपल्याकडं काही आपल्या कृषी सहाय्यकांना आम्ही तज्ज्ञ प्रवर्तक म्हणून त्यांची विद्यापीठात ट्रेनिंग दिलं, त्यांचं 5-5, 6-6 महिन्याचं ट्रेनिंग दिलं. या तज्ज्ञ प्रवर्तकामार्फत आपण ह्या क्रॉपसॅप संलग्न ही शेतीशाळा घेतो. याचा प्रमुख उद्देश असा आहे की पिकाच्या त्या त्या अवस्थेत, सुरुवातीच्या अवस्थेपासून, म्हणजे तो लागवड करण्यापासून, मग त्याच्यात कल्चरल मेथड असेल, आपण सुरुवातीला शेताची नांगरट करतो, त्याची खोल नांगरट करणं, पेरणीच्या वेळेस त्याला बीज प्रक्रिया करणे, त्या पिकाच्या प्रत्येक अवस्थेत कोणत्या अवस्थेत त्याच्यावर किडी येते, त्यावेळेस काय बंदोबस्त केला पाहिजे, ह्या प्रत्येक अवस्थेचं शेतकऱ्यांना ट्रेनिंग देणं हा यातला महत्त्वाचा उद्देश आहे. आणि त्या त्या अवस्थेत कसा बंदोबस्त करणे, कारण किडीचा प्रादुर्भाव होण्यापूर्वीच जर आपण त्याच्यावर नियंत्रण करू शकलो तर हे सर्वात मोठं यश आहे. प्रादुर्भाव झाल्यानंतर आपण त्याच्यावर काही करू शकत नाही. म्हणून कोणत्याही पिकाची त्याच्यात एक नुकसानीची पातळी असते, आर्थिक नुकसानीची पातळी आपण त्याला म्हणतो. ही नुकसानीची पातळी ओळखून त्या शेतकऱ्याला त्याच्यावर योग्य ते नियंत्रण करण्यासाठी आपण ह्या सगळ्या प्रॉब्लेम, एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे याच्यात आपण कल्चरल मेथड आहे, जैविक मेथड आहे, त्याच्यानंतर बायोकंट्रोल मेथड्स आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या आपण सापळ्याचा उपयोग करतो, फेरोमोन ट्रॅप्स आहे, लाईट ट्रॅप आहे, सिकी ट्रॅप आहे, ह्या वेगवेगळ्या गोष्टीचा वापर करून त्या अळीचं कसं नियंत्रण करा आणि कमी खर्चात कसं येईल, त्याच्यामध्ये निंबोळे आर्कसारखे आर्क तयार करणं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्यांना तंत्रज्ञान देऊन वेळेवर त्याच्यावर, आणि जर ते नियंत्रणात आलं नाही तर काय कोणत्या किडीचा हे करावं, त्याचा वापर करावा, हे सगळं तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांना शिकवलं जातो की जेणेकरून शेतकरी याच्यात प्रशिक्षित होईल आणि तो कोणत्याही प्रकारे हे केलं जाईल. आणि ही जी माहिती आपण एक क्रॉपसॅप संलग्न केलं. क्रॉपसॅप संलग्न म्हणजे काय की याच्यामुळे त्या त्यावेळेचे जे निरीक्षण आहे याचं आपण क्रॉपसॅपचं एक ॲप केलेलं आहे. ह्या ॲपमध्ये तो आमचा कृषी सहाय्यक जाणार, त्या त्यावेळेचं दर आठवड्यातनं त्याला वार नेमून दिलेला आहे, तो सोमवार आणि गुरुवार 2 वारात जाणार आणि त्यावेळेचं जे निरीक्षण आहे ते निरीक्षण आपण ॲपवर भरलं जातो. ही माहिती डायरेक्ट शासनाला, विद्यापीठाचे संशोधन केंद्र आहे त्या त्या विभागाचे तिथं जाते आणि तिथून याच्यावर लगेच जो शेतकऱ्यांना सल्ला आहे हा सल्ला डायरेक्टली त्या आपल्याला मोबाईल ॲपवर दिला जातो.
नमस्कार, मी उज्ज्वला शेळके, कृषी सहाय्यक, कर्जत तालुका. आज आपले भारताची अर्थव्यवस्था आहे ते शेतीवर आधारित आहे, परंतु आमची महिला जी आहे ती 70% पेक्षा जास्त काम शेतीत करते. जे बांधावर राहून किंवा उभ्याने काम करायचे ती कामं पुरुष करतात, परंतु प्रत्यक्ष पिकाशी बोलण्याचं काम महिला करते. म्हणून महिलांची प्रगती होणे जास्त गरजेचं आहे. आणि आज आमचे सहकारी प्रतीक कांबळे साहेब ह्यांनी जो या गावामध्ये पिंपरी कोलंदर या गावामध्ये आज महिलांची शेतीशाळा घेऊन उत्कृष्ट पद्धतीनं त्यांना प्रशिक्षित केलेला आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. शेतीशाळेचा उपक्रम अतिशय चांगला आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन कृषी सहाय्यक वेगवेगळ्या प्रकारची जिथं शेतीशाळा पीक उपलब्ध आहे, ज्या त्या गावामध्ये जे मुख्य पीक आहे त्या पिकांवरती शेतीशाळा घेत आहोत. आणि काढणीपासून जे लागवडीपासून ते काढणीपर्यंत जे तंत्रज्ञान आहे त्यांना आम्ही सांगत आहोत. जे एखादी कीड कुठल्या कालावधीत येते ते अगोदरच येण्या अगोदरच त्याचं कसं व्यवस्थापन करायचं, ते नियंत्रण कसं करायचं, ते अगोदर जैविक, नंतर जे कमी खर्चामध्ये जे नियंत्रण आहे ते, आणि शेवटी रासायनिक, अशा पद्धतीचा आम्ही त्यांना क्रम देतो आणि त्या पद्धतीने त्यांना प्रशिक्षित करण्याचं काम करतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, shrigonda.